आता एक उन्हाळी आवर्तन पिकासाठी के एल बी सीचं चालू आहे. त्याच्यानंतर एक पिण्याच्या पाण्याचं रोटेशन होणार आहे. जुन्नर तालुक्याच्या नागरिकांना एकतीस जुलैपर्यंत पाणी पुरेल अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. आता आपल्या धरणामध्ये दहा टक्के पाणी शिल्लक ठेवून यंदाचं रोटेशन आपण ते पूर्ण करत आहोत माणिकडोहच्या माणिकडोहच्या आणि माणिकडोहचं हे जे पाणी आहे हे जे राहणार आहे साधारण एक टी एम सीपर्यंत, त्याच्यानंतर हे पाणी कुठल्याही पद्धतीने सोडलं जाणार नाही. ते पाणी फक्त खामगाव, गोळेगाव, जुन्नर शहर, चिरोली खुर्द आणि तेजेवाडी इथपर्यंत पिण्याच्या पाण्यासाठी पंधरा पंधरा दिवसांनी इथून पुढच्या तीन महिन्यामध्ये सहा वेळा सोडणार आहे. आत्ताची जी धरणाची परिस्थिती आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत आज जरी आपल्याला थोडीशी कमी आहे असं जाणवत असेल तरी हे रोटेशन बंद झाल्यानंतर जुलै एंडपर्यंत जे आपण पाणी टिकवतो आहे तर ते पाणी मागच्या वर्षीच्या साठ्याच्या तुलनेच्या बरोबरीने आपण ते पाण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याच्या पुढच्या आवर्तनाला माणिकडोहच्या धरणातलं पाणी वापरणार नाही. वडज धरणाचं मीना शाखा कालव्याचं रोटेशन आपण बंद केलं आहे. मीना नदीला आपण त्यांच्या पेशवेकालीन केटी जो आरवीला आहे तिथपर्यंत पाणी दिलेलं आहे. याच्यानंतर अजून दोनदा नदीला पाणी आपण मीना नदीच्या देणार आहे. के एल बी सी चालू आहे. कुकडे नदीचे सगळे केटीज आपण आता सध्या भरून घेतलेले आहेत. के एल बी सी बंद होताना अजून एकदा परत भरून देणार आहे. पिंपळगाव जोगेचं आवर्तन आता चालू आहे. पिंपळगाव जोगेचं आवर्तन आता अजून एक पंधरा वीस दिवस, आज किती तारीख आहे? चौदा मार्च, साधारण एप्रिलच्या दहा तारखेपर्यंत हे रोटेशन पूर्ण होईल पिंपळगाव जोग्याचं. त्याच्यानंतर परत आपण एक रोटेशन देणार आहे जे वीस ते वीस मेपर्यंत चालू राहील. आणि त्या वीस मेपर्यंत पिंपळगाव जोग्याचं पाणीचं रोटेशन झाल्यानंतर त्याच्या पुढच्या महिन्याभर तिथल्या शेतीसाठी अडचण राहणार नाही जून एंडपर्यंत. आणि त्यानंतर जो के एल बी सीचं रोटेशन असणार आहे ते पिंपळगाव जोगेतून दोन टी एम सीचं डेड स्टॉप, डिंबे धरण याच्यातून आपण घोड शाखा, मीना शाखा आणि के एल बी सीचं पुढचं पिण्याच्या पाण्याचं आवर्तन करणार. यंदाचं महाराष्ट्रभर दुष्काळासारखी परिस्थिती आहे, पाणी कमी आहे. आपल्या धरणाने जरी पाणी कमी असलं तरी त्याचं पहिलं रोटेशनच आपण अत्यंत चांगलं केल्यामुळं आत्ताच्या रोटेशनला आपल्याला त्याचा फायदा होतो आहे. उन्हाची तीव्रता जास्तच आहे.
पाणी सर्व शेतकऱ्यांनी जपून वापरावं असं मी त्यांना विनंती करतो. पाण्याचा अपव्यय करू नये. पण मी तुमचा जुन्नर तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने तुमच्या सर्वांच्या जुन्नरच्या पाण्याच्या हक्कासाठी गेली चार वर्ष जसं आपण काम केलं तसं याही वर्षी ते काम होईल, याच्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. कालवा सल्लागारच्या बैठकीमध्ये जुन्नर तालुक्याचं प्रतिनिधित्व मी, आशाताई बुचके आणि अशोकनाना घोडके आम्ही केलेलं आहे. आणि काही खालचे मंडळी वास्तव सोडून दुसरं मागत होते असं अतिरिक्त, तर ते हाणून पाडण्याचं काम आम्ही सगळ्यांनी मिळून तिथं केलं. आणि त्या दृष्टिकोनातून पाणी ही आपल्या जुन्नर तालुक्याची संपत्ती आहे आणि ती निश्चित प्रकारे जुलैपर्यंत पिण्याचं पाणी आपल्याला पुरेल अशा प्रकारचं नियोजन आपण केलं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.